महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बियाणे तस्करीचे मोठे रॅकेट, कार ताब्यात, आरोपी फरार. प्रतिबंधित 16 लाखाच्या 8 क्विंटल बियाण्यासह 19 लाखाचा मुद्देमाल जप्त. प्रतिबंधित HTBT बियाणे असल्याचा संशय. खासगी बसमधून बियाण्यांची पोती उतरविले. मूर्तिजापूर शहर व ग्रामीण परिसरात बोगस बियाणे. राष्ट्रीय महामार्गावरील सर्व्हिस रोड दरम्यान मूर्तिजापूर पोलीस व कृषी विभागाच्या संयुक्त कारवाईत एका मालवाहू वाहनात संशयास्पद पोती भरलेली आढळून आली. अधिक चौकशीत ते कपाशीचे बियाणे असल्याचे निष्पन्न झाले. या बियाण्यांची बाजारात जवळपास 16 लाख रुपये किंमत असल्याची माहिती आहे. तर कार आणि मालवाहूसह 19 लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आला. ही कारवाई 30 मे रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान करण्यात आली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार शुक्रवारी 4 वाजता दरम्यान पोलिसांना एका मिनी मालवाहू वाहन क्रमांक MH 20 AT 8048 यामध्ये काही प्लॅस्टिकची पोती भरलेली दिसून आली. वाहन चालकाची अधिक चौकशी केली असता यात रासायनिक खताची पोती असल्याचे सांगितले गेले. पोलिसांचा संशय बळावल्याने पोती तपासली तर त्यात कापसाचे खुले बियाणे आढळून आले. हे बियाणे 17 प्लास्टिक पोत्यात भरलेले होते. सदर बियाणे हे अकोल्यावरून आलेले एका खासगी लक्झरी बस क्रमांक MP 09 DW 7144 मधून राष्ट्रीय महामार्गावरील मूर्तिजापूरकडे येणाऱ्या बायपास सर्व्हिस रोडवर उतरून मूर्तिजापूर येथील एका व्यापाऱ्यास सुपूर्द करण्यासाठी एका मिनी मालवाहू वाहनात भरण्यात आले होते. परंतु वेळीच कारवाई करून बियाणे जप्त करण्यात आले. या बियाणे तस्करीमागे मोठे रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर बियाणे हे अकोल्यावरून आलेले एका खासगी लक्झरी बस क्रमांक MP 09 DW 7144 मधून राष्ट्रीय महामार्गावरील मूर्तिजापूरकडे येणाऱ्या बायपास सर्व्हिस रोडवर उतरून मूर्तिजापूर येथील एका व्यापाऱ्यास सुपूर्द करण्यासाठी एका मिनी मालवाहू वाहनात भरण्यात आले होते. परंतु वेळीच कारवाई करून बियाणे जप्त करण्यात आले. या बियाणे तस्करीमागे मोठे रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर बियाणे हे प्रतिबंधित HTBT बियाणे असल्याचा संशय असून हे बियाणे मूर्तिजापूर तालुक्यात विक्रीसाठी आणण्यात आले होते. या बियाण्याला मान्यता नसून हे बियाणे अव्वाच्या सव्वा किमतीत शेतकऱ्यांच्या माथी मारले जाते. सदर बियाण्यांच्या कपाशीत तणनाशकाची फवारणी करता येत असल्याने हे बियाणे तणविरहित असल्याने अनेक शेतकऱ्यांचा कल या बियाण्याकडे असल्याची माहिती आहे. सदर कारवाई सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन थाटे, नंदकिशोर टिकार, पोलीस हवालदार सचिन वैराळे, पोलीस शिपाई पवन बोचरे, नामदेव आडे, पवन बोडके व कृषी अधिकारी विठ्ठल गोरे यांच्या सहकार्यांनी केली आहे. क्वालिटी कंट्रोल टीम येण्याची वाट पाहत वृत्त येईपर्यंत शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. गाडी भाड्याने घेऊन गेलेल्या मालवाहू चालकाचा काहीच दोष नसताना या प्रकरणी त्यालाच पोलिसांनी आरोपी केले आहे. दरम्यान बियाणे खाली केलेली खासगी बसही पोलिसांनी पुढे जाऊ दिली आणि वॅगनार कार क्रमांक MH 27 AR 3977 पोलिसांनी ताब्यात घेतली.
कारमधील संशयित गायब झाले आहेत. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today 24 news, Murtijapur.
मे 2025 रोजी 3:30 ते 4 दरम्यान मूर्तिजापूर येथे संशयित बियाणे आढळून आले.
एक मिनिट, एक एक.
त्याचं पोलीस तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून हस्तगत करून पोलीस स्टेशनला आणण्यात आले. संशयित बियाणे हे कापसाचे HTBT असल्याचा संशय आहे. जवळपास जप्त झालेलं बियाणं हे 8 क्विंटलच्या जवळपास असून त्याची अंदाजित रक्कम 15 ते 16 लाख रुपयाच्या दरम्यान आहे. आता HTBT बियाणे हे शिफारसीत बियाणं नसून शेतकऱ्यांनी पेरणी केल्यास हे त्या ठिकाणी उगवण किंवा उत्पादन क्षम त्या ठिकाणी चांगलं राहणार नाही. त्यामुळे जे शेतकरी कपाशी बियाणे पेरण्यासाठी इच्छुक आहेत त्या शेतकऱ्यांनी अधिकृत कृषी सेवा केंद्रावरून पक्के बिल घेऊन बीटीचे बियाणे खरेदी करावे व लागवड करावी.
साहेब, असाच प्रकार तालुक्यात सुरू आहे. काय?
ज्या लोकांना असं, शेतकरी बांधवांना असा संशय आहे की असं बियाणं मूर्तिजापूर तालुक्यामध्ये विक्री होत असेल तर त्याबाबतची माहिती कृषी विभागाला किंवा पोलीस स्टेशनला दिली तर त्या बियाण्यावर कारवाई केल्या.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.